तर हा आहे नॅनोप्लास्टीया हेअर ट्रीटमेंटचा रिझल्ट माझ्या केसांवरती. ह्याआधी मी 16ही केलं आहे आणि केराटिन ट्रीटमेंट पण केली आहे, पण त्यापेक्षाही मला ही जास्त आवडली, कारण की ह्याच्यामध्ये केमिकल थोडं त्यापेक्षा कमी आहे आणि ही टोटली प्रोटीन बेस्ड ट्रीटमेंट आहे, सो डॅमेजही कमी आहे आणि मी त्यात हायलाईटही केलं आहे. तरीही बघा किती मॅनेजेबल लुक आले केसांचं आणि एक शाईनही आले, फ्रीझीनेस कमी झाला आहे आणि खूप छान, मला तरी खूप आवडली ही ट्रीटमेंट. चला तर मग पाहूयात ह्या ट्रीटमेंटबद्दलची थोडी माहिती. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत नॅनोप्लास्टीया हेअर ट्रीटमेंटबद्दल, जी केराटिन ट्रीटमेंट आहे. पण त्याआधी तुम्हाला जर makeup, skin care, hair care, फिटनेसबद्दलची माहिती, ट्रॅव्हलिंग, कुकिंगच्या टिप्स, काही असे बरेच काही विषयावरती जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच बघत राहा. दर शुक्रवारी मी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करत असते. हाय, हॅलो आणि नमस्कार. मी हेमांगी माने माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आता वाजलेला आहेत रात्रीचे 11 आणि मी रात्रीचे 11 वाजता हा व्हिडिओ शूट करत आहे. सो प्लीज माझ्या मेकअपकडे जास्त लक्ष देऊ नका. मी माझे डार्क सर्कल्स वगैरे काही हाईड केले नाही आहेत. नॅनोप्लास्टीया ही एक थोडीशी एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट आहे, लाईक अ कॅराटिन ट्रीटमेंट, आणि त्याची ती ट्रीटमेंट पूर्ण व्हायला साधारण 4 ते 5 तास लागतात कमीत कमी. आणि प्लस ह्याची काळजी घेण्यासाठी, ह्याचे केअर करण्यासाठी म्हणजे दर 3 महिन्याने, 2 ते 3 महिन्याने तुम्ही त्याचा हेअर स्पा करावा लागतो. आणि प्लस त्याच ब्रँडचे शॅम्पू आणि कंडिशनर जर तुम्ही यूज केलात, फ्लोरा ॲक्टिव्ह W1 ह्या नावाचे शॅम्पू आणि कंडिशनर येतात, तर हे साधारण काहीतरी 1500 1500चे ईच शॅम्पू आणि कंडिशनर आहे. सो ते जर तुम्ही वापरला तर ट्रीटमेंट लॉंग लास्टिंग होऊ शकते असं म्हटलं जात आहे. सो आता आपण पुढे पाहूयात ही ट्रीटमेंट मी कुठल्या सलूनमध्ये घेतली आणि ही ट्रीटमेंटची प्रोसेस काय आहे, ही पूर्ण मी तुम्हाला प्रोसेस पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा, सो तुम्हाला कळेल ह्या नॅनोप्लास्टीया हेअर ट्रीटमेंटबद्दलची माहिती.
मी ठाण्याच्या झोरो the family सलूनमध्ये आलेली आहे आणि ह्या आहेत प्रियंका, ज्यांनी हा व्हिडिओ शूट केला आहे माझ्यासाठी. Thank you so much Priyanka. So चला बघूयात आपण सलून आतमधून कसं आहे ते. सो ही आहे एंट्री आणि हे आहे झोरो सलून आतमधून. स्टाफ खूपच छान आणि कोऑपरेटिव्ह आहे, खूप हेल्पफुल आहे. सलून आतून खूप क्लीन आहे आणि खूपच छान असं हायजीन मेंटेन केलेलं आहे.
आणि ह्या इथे मी बसलेली आहे आणि माझ्या केसांची हेअर ट्रीटमेंट ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे.
तर हे आहेत माझे ट्रीटमेंटच्या आधीचे केस, ओरिजिनल केस. थोडा बिझी शेड्यूलमुळे मला त्याची काळजी घेता आली नाही आहे, म्हणून ते जास्तच जरा ड्राय आणि फ्रीझी झाले. सो आता सण येत आहेत, सो मला मॅनेजेबल लुक हवा आहे आणि थोडं मेकओव्हरसाठी मी इथे हायलाईटही करून घेतलेली आहे. सो आता माझे इथे हायलाईट झालेले आहेत आणि बघा किती छान रंग आलेला आहे, मला हवा आहे तसा.
हा आहे फ्लोर ॲक्टिव्ह W1चा शॅम्पू. तर ह्या शॅम्पूने व्यवस्थित केस आपले क्लीन करून घ्यायचे आहेत, रिन्स आउट करून घ्यायचे आहेत. मी हायलाईट केलेलं होतं आणि हे आहेत result after shampoo. Just simply blast dry केला आहे. हे आहे फ्लोर ॲक्टिव्हचं W1 keratin product. ह्याने आपण ट्रीटमेंट करणार आहोत. तर हे घ्यायचं आहे आणि हे छोट्या छोट्या सेक्शन वाईजमध्ये पातळ पातळ स्ट्रँड्सला ते लावून घ्यायचं व्यवस्थित. हे ऑल ओव्हर केसांना लावून झालं की मग हे प्लास्टिकने रॅप करून 1 तास असंच ठेवायचं आहे. तर इथे माझा आता 1 तासाचा ब्रेक झालेला आहे आणि आता हे प्लॅस्टिक रिमूव्ह करत आहे आणि एक थोडंसं पाणी घेऊन जस्ट हे प्रॉडक्ट थोडंसं एक्सेस प्रॉडक्ट असेल ते काढून घ्यायचं आहे आणि जस्ट इमल्सिफाय करायचं आहे आणि मग ब्लास्ट ड्राय करायचं आहे. 80% ड्राय झालं की मग त्यावरती पातळ पातळ असे सेक्शन घेऊन आयर्निंग करायचं आहे. आयर्निंगमुळे काय होतं, हे प्रॉडक्ट पूर्ण पेनिट्रेट होतो व्यवस्थित. तर आयर्निंग ह्याचा महत्त्वाचा भाग आहे. ह्या प्रॉडक्टचं महत्त्व म्हणजे हा कॅरेटीन प्रॉडक्ट झोंबत नाही डोळ्यांना वगैरे, जसं बाकीचे कॅरेटीन प्रॉडक्ट झोंबतात. ह्याच्यामध्ये केमिकल कमी असल्यामुळे ब्रेकआउट्स जास्त होत नाही आणि हेअरफॉल पण कमी होतो. तर हा आहे माझा आफ्टर आयर्निंगचा लुक आणि आता थोड्या वेळाने ह्या हेअर वॉश करायचा आहे. तर आता पुन्हा त्या फ्लोर ॲक्टिव्ह W1च्या शॅम्पूने हेअर वॉश घेतला आहे आणि हेअर वॉश नंतर कंडिशनर लावला आहे आणि हा आहे माझा फायनल लुक. ये जस्ट सिम्पली ब्लो ड्राय मारला आहे आणि विदाऊट आयर्निंगचा हा लुक आहे. या आहेत प्रियंका, ज्यांनी मला व्हिडिओ शूट करून दिलाय आणि माझे हेअर ड्रेसर.
तर ज्यांचे कोणाचे केस फ्रीझी आहेत, रफ आहेत, केमिकलमुळे ड्राय झालेले असतील, अशी लोकांसाठी ही ट्रीटमेंट खूप बेस्ट आहे. आणि ज्यांना स्मूथनिंग करायला भीती वाटते की हार्ड केमिकल असतात त्यामुळे हेअरफॉल वाढतो, तर त्यांनाही ही ट्रीटमेंट आवडणारी आहे.
सो I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि जर आवडला असेल आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. मी आहे तुमची हेमांगी. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care.